वाजले की 12.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये है मेरी Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये है मेरी संभळ. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. चला.
हॅलो.
चला, झाले का? वा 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 वा. जिचा बर्थडे आहे तिला कळलं का? हा, जिचा बर्थडे आहे तिला कळलं नाही, पण ज्याचा बर्थडे नाही तो सुद्धा पाया पडला. हा, म्हणून हे उचला आप्पा, उचला.
महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका कोमल पाटोळे यांना माझ्याकडून ही व संपूर्ण माझ्या बेंद्रे कुटुंबाकडून, साजन बेंद्रे फॅन क्लब कडून वा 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 वा, आयुष्यभर सुखी राहा, गात राहा, सुखात राहा. म्हणून मनपूर्वक अशा शुभेच्छा, अशीच भरभराटी आणि असंच गात राहिलं पाहिजे.
हॅलो सर, या ठिकाणी जागरण गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये माझा वाढदिवस साजरा केलेला आहे. आमचे वैरागचे माझे बंधू आमचे बबलू महाराज यांनी या वाढदिवसाचं खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. मामी जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, महाराजांसाठी टाळ्या वाजवा. धन्यवाद. आणि बघा, मी नशिबाची एवढी मोठी आहे, ज्यांना फोनवर बोलायला सुद्धा वेळ नाही असे महाराष्ट्राचे लाडके गायक कवी गुरुवर्य साजनजी बेंद्रे यांनी माझ्या वाढदिवसाचं गाणं स्वतः गायलं. मला वाटलं मी स्वप्नच बघते की काय, म्हणून सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवावा ही विनंती. धन्यवाद, धन्यवाद.
आज वाढदिवस आहे माझ्या मुलीचा, त्याच्याबद्दल माझ्या लाख लाख शुभेच्छा. असंच मोठे हो आणि नाव कमव, फक्त आईबापाला विसरू नको.
नाही विसरत. या ठिकाणी सुंदर असा कार्यक्रम चालू केला आहे, पण म्हणतात ना, आता इथं आले पार्टीचा विषय आला. अगोदर होऊन गेली एक पार्टी आमच्या आई बापाची आणि आता या ठिकाणी माझी पार्टी उभी आहे. बबन आप्पा नेहतराव यांचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे आणि मला वाटतं जोडीने तेल घालायला बसलं पाहिजे, आमच्या समोर बसलं पाहिजे ना. मामी टावेल घे, ह्याच्या गळ्यात घाल. आणि अक्का कुठे? अक्का, अक्का, अक्का कुठे? अक्का, अक्का किधर गई? अक्का कुठे? अक्का माझी बहीण कुठे थोरली? ए, त्या दोघांची गाठ बांध आणि नाव घ्यायला ह्यांना. आण लवकर.
माझी सेवा, भरपूर कलाकार आहेत, प्रत्येकाला सेवा आहे, तर गणाची सेवा मी पार पाडतोय.
हा,
तिथून पुढची जबाबदारी कोमल पाटोळेवरती आहे.
गण गायचं आहे, त्या पाठोपाठ गवळण होणार, त्यानंतर खंडोबाचं गाणं होणार, मग अंबाबाई गायची आहे आणि मग सुटका. आताच नाही.
देवच झाकली ती.
हो.
वा वा.
की जगाची तू जगन्माता, सार तुला कळत आणि त्या 36 विघ्नाच पाणी आई तुझ्या होमामधी जळत. आग नदी नाल्याला पूर येतो, ते जाऊन समुद्राला मिळत आणि गुरु ज्ञानाच गु ते फक्त गुरु पुत्रालाच कळत. महेश, आता माझं झालंय काय ह्या गली संघ.